नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
युवा नेते उत्तम पाटील विरोध माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्यामध्ये बीडीसीसी बँकेच्या संचालक पदासाठी काटेकी टक्कर लढत. समोर संपूर्ण कर्नाटक राज्याचे लक्ष लागलेल्या बेळगाव जिल्हा बँकेच्या निवडणुकीची एकोणीस तारीख जवळ येत असल्यामुळे त्या दिवशी उत्तम पाटील विरोध अण्णासाहेब जोल्ले या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असून आत्ताची ही निवडणूक म्हणजे जनतेमध्ये संभ्रम वाढवणारी असल्यामुळे कोण कुठल्या पक्षाचा आणि कोण कुठल्या गटाचा हे समजेनासं झालं आहे. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मागे पालकमंत्री जारकीहोळी तसेच जारकीहोळी सर्व बंधू यांची ताकद तसेच लक्ष्मणराव चिंगळे यांची सुद्धा ताकद लागली असून युवा नेता उत्तम पाटील यांच्या मागे माजी आमदार सुभाष जोशी सर यांच्या मदतीचा हात आहे. एकंदरीतच पाच पांडव एका बाजूला आणि शंभर कौरव एका बाजूला अशी स्थिती या निवडणुकीमध्ये बघायला मिळत आहे. यामुळे संपूर्ण कर्नाटक राज्याचे एकोणीस तारखेकडे लक्ष लागलं आहे. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, निपाणी.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.